या राज्यामध्ये गृहराज्यमंत्र्याच्या घराता घरातच आईच्या नावाने काढलेला बार हा डान्स बार म्हणून चाललेला आहे आणि ही अतिशय शर्मेची गोष्ट आहे. आणि म्हणून ह्या डान्स बारवरती पोलीस कारवाई करतात म्हणजे याचा अर्थ अतिशय स्पष्ट आहे की तो डान्स बार तिथे चालू होता. त्या संदर्भातले कागदपत्र मी दिली. पोलिसांनी जी तीस मे दोन हजार पाचला जो छापा टाकला, या छाप्यामध्ये बावीस बारबाला सापडल्या, बावीस गिरायकं सापडली, पाच स्टाफ होता, अश्लील नृत्य, अश्लील हावभाव हे सगळं तिकडे चालू होतं. जे पोलिसांनी शूटिंग केलं त्याचं, त्याचे जे पंचनामे केले त्या पंचनाम्यामध्ये हे सगळं लिहिलेलं आहे. पुन्हा हा काय बार आजच त्याच्यावरती रेड होते अशातला भाग नाही. याच्या पूर्वी देखील दोन हजार तेवीसमध्ये या डान्स बारवरती तीनदा रेड झाली होती.
हं.
याचा अर्थ हे हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत. म्हणजे हे असं म्हणू शकत नाही की या डान्स बारमध्ये बार डान्स बार चालतो हे आम्हाला माहीत नाही, हे म्हणतात आम्ही चालवायला दिला होता, अशी सुटका होऊ शकत नाही.
हं.
ड्युटीज आणि लायबिलिटीज आहेत एक्साईज ॲक्टमध्ये, त्या ड्युटीज आणि लायबिलिटीमध्ये जबाबदारी कोणाची हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रासाठी अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी खरं म्हणजे याच्यात ताबडतोब कारवाई करायलाच पाहिजे होती, परंतु मुख्यमंत्री हतबल दिसत आहेत मला. मित्रपक्षांच्या साथीने सरकार चाललेलं आहे, मित्रपक्षाला नाराज करायचं नाही असं दिसतंय आणि म्हणून त्यांचा अजूनही राजीनामा घेतला जात नाही.
मुख्यमंत्री कारवाई करत नाहीयेत किंवा तुम्ही म्हणताय ते संवेदनशील वाटत होते, तर मुख्यमंत्री कुठेतरी पाठीशी घालतायत का योगेश कदमांना किंवा एकनाथ शिंदे?
मुख्यमंत्री पाठीशी घालतायत असं म्हणणं आता योग्य ठरणार नाही, परंतु मित्रपक्षांचा दबाव त्यांच्यावर जरूर आहे आणि मित्रपक्षांच्या दबावामुळे कदाचित ते त्यांना पाठीशी घालत असावे असं माझं मत आहे.
म्हणजे एकनाथ शिंदेंचा दबाव आहे त्यांच्यावर.
नक्कीच एकनाथ शिंदेंचा दबाव आहे.